नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपला 100 दिवस 100 औषधे ह्या सिरीजमधला दिवस 57वा. तर आज आपण सिजेंटा कंपनीच्या ॲम्प्लिगो ह्या एका कीटकनाशकाबद्दल माहिती पाहणार आहेत. तर आपल्याला ह्यामध्ये लॅमडा सायलेहेत्रिन 4.5% आणि क्लोरोइंटरनोपॉल हे 9.3%, ZC हे दोन घटक मुख्य घटक आपल्याला पाहण्यास मिळतात. तसेच हे ब्रँड स्पेक्ट्रम फॉलियर म्हणजे पर्णसंबंधी कीटकनाशक आहे. हे कीटकनाशक जलद कृती आणि दीर्घकाळ टिकणारी परिणामकारकता प्रदान करणारे हे एक नवीन पिढीचे कीटकनाशक आहे. हे पिकावर किडींच्या लार्वा अवस्थेमध्ये चांगल्या प्रकारे काम करणारे हे कीटकनाशक आहे. तसेच ह्या कीटकनाशकाचा वापर कोणत्या पिकामध्ये कोणत्या अळीचा प्रादुर्भाव झाल्यास करावा ह्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. तर तुम्ही ह्या कीटकनाशकाचा वापर कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, राजमा असेल, हरभरा असेल, भुईमुंग असेल, टोमॅटो असेल, मिरची असेल, वांगी असतील, भेंडी असतील इत्यादी पिकामध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. तसेच मी तुम्हाला स्क्रीनवर पीक नियंत्रित होणारे कीटक कोणते आहेत, त्याचे प्रति एकरी किती औषध वापरायचे आणि प्रति एकरी किती पाणी फवारायचे ह्याबद्दलचा मी स्क्रीनशॉट तुम्हाला स्क्रीनवर माहिती शेअर करत आहे. तर तुम्ही ते पॉज करून किंवा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन त्या माहितीप्रमाणे याचा वापर करू शकता. तसेच मार्केटमध्ये आपल्याला 40 ml, 80 ml, 200 ml आणि 500 ml ह्या साईजमध्ये आपल्याला मार्केटमध्ये हे उत्पादने भेटून जातील. तसेच किमतीचा विचार करता 80 mlचे उत्पादन 550 ते 580 रुपयापर्यंत आपल्याला भेटून जाईल आणि 200 mlचे उत्पादन 1300 ते 1350 रुपयापर्यंत आपल्याला मार्केटमध्ये भेटून जाईल. धन्यवाद.